नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आयुष्यात तू काही करू शकणार नाही म्हणून हिणवणाऱ्यासाठी Parbhani शहरातील अजिंठा नगर येथील दिव्यांग श्रीदेवी राहुल शिवभगत हिने स्वराज्य दिव्यांग बचत गटाच्या माध्यमातून श्रेयस मल्टी सर्व्हिसेस सुरू केले असून याचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजनेसह दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती. अपंग असून आज कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी उपजीविका म्हणून शहरातील स्टेडियम परिसरामध्ये स्वराज्य दिव्यांग बचत गटाच्या माध्यमातून श्रेयस मल्टी सर्व्हिसेस सुरू केले आहे, ज्यामध्ये Aadhaar card, PAN card, ration card, दिव्यांग पालकत्व, रहिवाशी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र अशा विविध योजनांची कामे या मल्टी सर्व्हिसेसच्या माध्यमातून केली जातात. जे हातपाय धडधाकट असूनही परिस्थितीला दोष देत रडत बसणाऱ्यांना दिव्यांग श्रीदेवी हिने जगण्याचा संदेश दिलाय. मनात काहीतरी करण्याची जिद्द असेल तर माणूस कोणत्याही परिस्थितीवर मात करून यशस्वी होऊ शकतो. आज करण्यात आलेल्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनीही या दिव्यांग पती पत्नीचे भरभरून कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आपले दिव्यांग बंधू राहुल शिवभगत आणि त्यांचे कुटुंब, त्यांचे वडील या सर्वांनी या ठिकाणी एक छोटेखानी व्यवसाय सुरू केलेला आहे. आपण पाहतो की काही वेळेस धडधाकट लोक देखील भीक मागतात, वेगवेगळ्या प्रकारचं मदतीची अपेक्षा करतात, परंतु आपल्या दिव्यांगावर त्यांनी मात करून या ठिकाणी एक चांगला व्यवसाय सुरू केलेला आहे. आजच त्याचं उद्घाटन झालेलं आहे की माझ्याकडून त्या दोन्ही पती पत्नी त्यांच्या मुलांना यश चिंतितो आणि हा आदर्श बाकी पण लोकांनी घ्यावा आणि आपल्या पायावर उभं राहावं. जरी देवाने आपल्याला काही गोष्टी कमी दिलेल्या असल्या तरी निश्चितपणे प्रत्येक दिव्यांगामध्ये निश्चितपणे काही अधिक चांगल्या गोष्टी पण असतात आणि राहुल शिवभगत नेहमी संपर्कात असतात आणि अतिशय सर्वांना ते मदत करत असतात. सर्व दिव्यांगासाठी ते धावून येत असतात आणि असाच उपक्रम बाकी देखील आपल्या दिव्यांग बांधवांनी करावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि राहुल शिवभगत आणि त्यांच्या कुटुंबांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आज 9 वर्षाच्या देखील मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.